City News, वसा जनसेवेचा.
उलटा चोर कोतवाल को डाटे ही म्हण वारंवार मतचोरीच्या अनुषंगाने सिद्ध होत असल्याचे आणि निवडणूक आयोगच स्वतः उलट्या बोंबा ठोकत असल्याचे रोखठोक मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केले. चिखली येथील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यावर मी धावतो मतचोरी रोखण्यासाठी ही मॅरेथॉन स्पर्धा घेतल्यामुळे त्यांच्यावर दहशतवाद्यासारखे गुन्हे दाखल केल्याची खंत सपकाळ यांनी व्यक्त केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा जिल्ह्यात मी धावतो मतचोरी रोखण्यासाठी ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेची रितसर परवानगी घेण्यात आली होती. चिखलीत मात्र या स्पर्धेने भाजपाचा तीळपापड झाला. मुख्यमंत्र्यांचे पर्सनल पीए विद्याधर महाले यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यावर विविध गुन्हे दाखल करण्यास प्रशासकीय अधिकाऱ्यांना भाग पाडले. या कारवाईमुळे सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है असे दिसून येत असल्याचे हर्षवर्धन सपकाळ म्हणाले.
ते ही म्हण मतचोरीच्या अनुषंगानं सिद्ध होत असल्याचे वारंवार पुरावे मिळत आहेत. निवडणूक आयोगच स्वतः हा उलटे कांगावे करत आहेत, उलट्या बोंबा ठोकत आहेत. हे सर्वश्रुत असताना आता लोकशाही वाचवण्याकरता आणि आपापला संविधान अधिकार जो आहे हा जागृत ठेवत असताना मी मी धावतो मतदान चोरी विरुद्ध, मतदानाची चोरी थांबवण्यासाठी मी धावतोय, अशा प्रकारची मॅरेथॉन स्पर्धा ही बुलढाणा जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आयोजित करण्यात आली. मात्र जे चिखली अत्यंत सभ्य राजकारणाचं एक केंद्र म्हणून जे ओळखलं जात होतं, तिथे उलट गुन्हे जे आहेत हे संयोजकांवरच दाखल करण्यात आलेले आहेत. नगरपालिकेची परवानगी होती, पोलिसांची परवानगी होती, बॅनर जे होते त्याची नगरपालिकेची परवानगी होती. हे असताना त्या ठिकाणी विचित्र स्वरूपाचे बॅनर लावून जो नाहक एक वाद निर्माण केला गेला आणि गणपतीसारखे उत्सव असताना जर सत्ताधारी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आणि आमदार जर अशा प्रकारचं कृत्य करत असतील तर हे दुर्दैवी आहे. देशामध्ये मतांची चोरी झाली हे खरं आहे आणि आता बुलढाणा जिल्ह्यात आणि चिखलीत चोरी झाली असं म्हटल्यानंतर ज्या संयोजकांवरच गुन्हे दाखल करण्याची जी एक पायंडा पाडला आहे, यातून हे स्पष्ट होत आहे की खरोखर मतांची चोरी ही झालेली आहे आणि ये सरकार निकम्मी है, ये सरकार हमसे डरती है और पुलिस को आगे करती है, ही घोषणा जी आमचे कार्यकर्ते देतात ती वस्तुस्थिती ज्यांनी खरी असल्याचं हे आढळून आलं. वेगवेगळे गुन्हे दाखल केले, त्या दाखल करण्यामध्ये कुठेही लोटपाट नाही, कुठेही मारामारी नाही, तेही गुन्हे दाखल झाले. कुठलेही स्फोटकं नव्हते, कुठल्याही शासकीय त्यामध्ये संपत्तीला कुठेही बाधा आली नाही आणि अशा परिस्थितीत शासकीय संपत्तीचं नुकसानसारखे गुन्हे दाखल झाले. स्फोटकं उडवण्यासारखे जे दहशतवाद्यांना ज्या कलमा लागतात त्या दहशतवाद्यांसारखे गुन्हे हे जर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्षांच्या विरोधात दाखल होत असतील तर हे बाब अत्यंत संतापजनक आहे. काँग्रेस हे सहन करणार नाही आणि सरते शेवटी माणुसकी, मानवता हा पण एक महत्त्वाचा विषय असतो.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.